ते खायचं नसतंय, खायचं नसतंय येडं, ते खुळखुळ वाजवायचं असतंय. वाजव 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 ना. हा टिळी वाजव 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 तिथं. असं हानी असं हानी असं हानी असं हानी ई आ ई आ ई आ ऐ औ उई आ उई आ उई. हा धर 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 ना, धर वाजव तू वाजव. हा खाऊ नको, मारीन मग. खा खायचं मारीत असतोय मग. <laughs> खाऊन लागतंय ते, खाऊन लागतंय. येड मध्ये येड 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 येड. बघू दे बघू दे बघू दे. नाही का, जाय जाय मग माझ्याकडे यायचं नाही अजिबात. ते दे मग, ते दे मग, ते दे मग, मी घेतो तुला. दे ते, ते दे, दे ना ते. ते खुळखुळ दे, खुळखुळ दे, खुळखुळ दे बाबा, खुळखुळ दे बाबा, खुळखुळ दे बाबा. नाही का, अजिबात घेणार नाही, अजिबात घेणार नाही, नाही घेणार. खुळखुळ दे मग, खुळखुळ दे मग, दे मग. नटीनं मारली मिठी मला, ह्या नटीनं मारली मिठी. अय नटी, नटीनं मारली मिठी मला, ह्या नटीनं मारली मिठी. ओ या नटीनं मारली मिठी मला, ह्या नटीनं मारली मिठी. आ बाप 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 बस तिथं, यायचं नाही माझ्याकडं. बाप बसायचं तिथं. हा नाही का? नाही ग, नाही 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 नाही, तुला नाही बाबा, तुला नाही बाबा, तुला नाही बाप. तुलाच म्हणलोय, तोंडात घालू नको ते. हाय हाय तोंडात. तुला नाही ग, तुला नाही ग, तुला नाही ग, तुला नाही ग. हा बाप, तुलाच म्हणलोय, तुलाच म्हणलोय नक्की. अयो काय वाजलं ग, काय वाजलं ग? हवा निघाली, हवा निघाली, हवा निघाली. कशाची ग, कशाची हवा निघाली, कशाची हवा निघाली, कशाची हवा निघाली? नटिया ए माझ्याकडे यायचं नाही, माझ्याकडे यायचं नाही तुझ्यापासून. बाप बाप बसायचं तिथं, बाप बसायचं. खुळखुळ दे मग, खुळखुळ दे मला ती, ती दे दे. हा दे. कोणाचं आहे? कोणाचं आहे? कुठून आणलं? कुणी आणलंय? पप्पाना? पप्पाना आणलंय ना? पप्पाना का मम्मीनं? कोणी आणलंय? हा नटिये, हा नटिये, हा नटिये. धर. ओ लय खुश होऊ नको, लय खुश होऊ नको, मारित असतो असं. हा मारू मारू का तुला? मारू. हुई हुई <laughs> आ हुई आ हुई. नटिये. Bye bye.